आज करवा देंगे.
दहेगाव का हो जाएगा.
आज दहेगाव.
दहेगाव.
आपले प्रॉब्लेम कलेक्टर सांगतो.
क्योंकि नहीं नहीं
लेवल थोडीशी कमी झाली आहे.
त्यांनी सांगितलं साहेब, थोडीशी थांबा.
केंद्र शेतकऱ्यांचं
विषय तोच होतोय, नवीन ऑफिस आहे, सगळं लागायला वेळ आहे.
तर मग गेट गेट
अरे, आ- ते लोकार्पण भूमिपूजन काय
आपण येऊन जाईल.
फोन करून सांगतो.
तो एक
आश्रमा साहेब आहे का बाहेर? सीओ साहेब आहेत का नगरपालिका?
भूमिपूजन लोकार्पण करेगा ऐसा नहीं. मैं कार्यकर्ता का आमदार हूँ, लोगों का आमदार हूँ. प्रशासक आएगा क्या लोकार्पण करने वाले?
आणि जे मधात घुसून आहेत आपल्या रेल्वेच्या पोलीसवाले, रेल्वेच्या बाजूचे, रेल्वेचे ते मुळेच आहे.
तर नगर परिषदचा जो नळ आहे त्याच्यात
बोरची गाडी आहे का? मी देतो पैसे.
नाही, नगर परिषद
सुरू करतो
G S D ला सांगून देऊ. आता बोलू.
हे बंद करून ठेवलं.
त्यांचे सुरूच ऑलरेडी मशीन्स त्यांच्या सगळ्या फिरत आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट झालेले मशीन्स आहेत.
गव्हर्नमेंटच्या आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
होऊन जाईल.
जीएसडीए डायरेक्ट
हा.
अभी दो विषय पास आउट हो गए.
फक्त
पे गेट खोलने का है.
जीएसडीए ला पाठवतो.
ठीक आहे, ठीक आहे.
डिपार्टमेंट पाठवतो.
जब काम चालू होगा, फंड आएगा, तब की बात और है. एक विषय. दूसरा विषय, अंडरपास कैंसिल नहीं हुआ, ये आपने रेलवे प्रशासन के तरफ से पेपर में देना है. कंफ्यूजन हो गया है, ये दूसरा विषय. और तीसरा विषय, अंडरपास में जो पानी जमा हो रहा है, मलकापुर कुरझडी और दहेगांव गावंडे, यहाँ पे जो दो अंडरपास हो गए हैं, डिजाइन बिल्कुल खराब है, पुराने डिजाइन जैसा डिजाइन है. ये अगर कवर शेड भी नहीं है, ये डिजाइन अगर कहीं दूसरों को बताया तो वो हंसेंगे रेलवे डिपार्टमेंट के इंजीनियर के ऊपर, हमारे ऊपर नहीं हंसेंगे कि लोगों को सुविधा के लिए अगर अंडरपास बनाया है तो दो घंटे के पानी में अंडरपास बंद हो जाता है. इसकी व्यवस्था आप जल्दी करें महाजन जी, ठीक है? गेट की व्यवस्था आप करेंगे, अम्बोरे साहब इनको मदद करेंगे और आप भी जो ऑपरेशन का विषय है, इंफ्रास्ट्रक्चर वही है, पूरा इंफ्रास्ट्रक्चर वही है, ऑपरेशन बंद हो गया, ऑपरेशन चालू करना है गेट का. गेट खोलने वाले श्रीकांत जी है, ऑपरेशन करने वाले जो भी डिपार्टमेंट होगा उनसे कोऑर्डिनेट करके वो विषय खत्म करो. रही स्टॉपेज की बात, स्टॉपेज गरीब रथ और हावड़ा अहमदाबाद, गरीब रथ का स्टॉपेज ऑलरेडी यहाँ पे था, हावड़ा अहमदाबाद का था, तो जो था वो दो, जो नहीं था वो दिल्ली से करके लाएंगे.
नहीं, वो प्रोसेस क्यों सर होगा रेलवे बोर्ड से.
ये दोनों ट्रेन का?
हाँ, रेलवे बोर्ड से होगा. हाँ.
तो
हमने प्रपोजल हेडक्वार्टर नहीं सर,
ठीक है, फिर वेस्ट ऑफ टाइम टाइम करके कोई मतलब नहीं है,
नहीं नहीं हेडक्वार्टर से
हेडक्वार्टर
स्टॉपेज का विषय हम कर लेंगे।
नहीं, proposal already one two eight double three three four जो अहमदाबाद है उसका प्रपोजल बम्बई चले गया, बम्बई में पेंडिंग है, बम्बई से जाएगा रेलवे बोर्ड।
हाँ, उसका हेडक्वार्टर
और गरीब रथ का गरीब रथ का आया ही नहीं।
ये इस वीक चले जाएगा। नहीं।
ते रेल्वे गेट आहे आणि Maharashtra तलं एकमेव उदाहरण असं आहे की ते गेट नेहमीसाठी बंद करण्यात आलं. आर ओ बीचं काम हे आर ओ बी करत नाही, ते बी एन सीकडे पूर्वी त्या पुलाचं निर्माण कार्य होतं, तेही त्यांनी बंद केलं. त्या आर ओ बीनी सांगितलं की आम्ही करून देतो, आता आर ओ बी म्हणते की आमच्याकडे निधी ट्रान्सफर करा तेव्हा आम्ही करू. या सगळ्या भानगडीमध्ये यांनी ते रेल्वे गेट नेहमीसाठी बंद करून दिलं. Maharashtra तलं एकमेव उदाहरण असेल वर्धा जिल्ह्यातील पुलगाव की नेहमीसाठी गेट बंद करून दिलं. अंडरपासचं काम चालू होतं, तेही बंद करून दिलं. लोकांना फिरून जावं लागतं. या ठिकाणी दोन ठिकाणी कुरझडी फोर्ट मलकापूर रस्त्यावर एक अंडरपास केला, लोकांच्या सोयीसाठी अंडरपास केला. दोन तासाच्या पावसात तीन फूट चार फूट पाच फूट पाणी त्या अंडरपासमध्ये राहते, तोही बंद झाला. दहेगाव गावंडेला एक अंडरपास केला, त्याही ठिकाणी पाणी साचून राहते, तोही बंद झाला. आम्ही या ठिकाणी रेल्वे प्रशासनाला विनंती केली आणि सांगितलं की एक तर ते रेल्वे गेट चालू करा, नाहीतर रेल्वे ओव्हरब्रिजचं काम चालू करा. दोनपैकी काय करायचं आहे तुम्हाला करा. पंधरा दिवसाचा अवधी त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. जे चालू असलेलं सगळं बंद करून राहिले. आमच्या ट्रेन चालू होत्या, अहमदाबाद हावडा एक्सप्रेस, तेही बंद करून टाकली. गरीब रथ चालू होती, तेही बंद करून टाकली. हा अन्याय आहे आणि हा अन्याय देवळी पुलगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सांगतो आहे, रेल्वे प्रशासनाला आज मी तंबी दिली. पंधरा दिवसामध्ये जर डिसिजन घेत नसेल तर आम्ही या ठिकाणी रेल्वे रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.